चला आझाद मैदान 7 जुलै रोजी. चला आझाद मैदान मुंबई. कोल्हापूर येथून संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळाची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत केली, पण अंमलबजावणी झालीच नाही. त्याची शासन स्तरावर तात्काळ अंमलबजावणी झालीच पाहिजे. यासाठी सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी मुंबई आझाद मैदान येथे एक दिवसीय धरणे आंदोलनास उपस्थित राहण्यासाठी रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता मुंबई जाण्याचे आहे. यासाठी वीरशैव कक्कय्या समाज कोल्हापूरच्या वतीने फक्त प्रवासाची सुविधा कोल्हापूर ते मुंबई व मुंबई ते कोल्हापूर करण्यात आलेली आहे. मात्र इतर लागणारा खर्च ज्याचा त्याने करण्याच्या अटीवर कक्कय्या ढोर समाज बांधवांनी आपली नावे शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत कक्कय्या समाज मंदिर मठ, जवाहरनगर, कोल्हापूर येथे नोंद करावी, असे आवाहन वीरशैव कक्कय्या समाज कोल्हापूरचे अध्यक्ष शिवाजी पोळ, उपाध्यक्ष गणेश नारायणकर, सेक्रेटरी राहुल सोनवणे, खजानीस सुदेश वटकर व पदाधिकारी यांनी केले आहे. लोकहिरा न्यूजसाठी गणेश नारायणकर. धन्यवाद.